माणूस कुणाचे चांगले करू शकत नाही, परंतु विनाकारण त्रास देऊ शकतो. तुझे गर्वहरण करण्यासाठीच ही माया रचावी लागली. इथं बसा.
नग नग महाराज, आमचा मायना हातच. अ, अ, महाराज, योग अर्ज हाय.
हा? हुकुम करा नाईक, तो तुमचा अधिकार आहे.
अ, अ, महाराज, त्यो आपला खंडूची खोपडा.
खोपडा तो आमचा नाही.
खरं हाय, पण आता तो लई लई पस्तावलाय, रानात लपून हाय. त्याला योगडा.
करतो जय जयकार तुझा मी, करतो जय जयकार.
पटेल चौकातील प्रसिद्ध मंडळ.
अजब गोष्ट सगळ्यांना सांगतात. ही बातमी बानूपर्यंत पोहोचते आणि बानू, आज्या, आबा, सेवंताताई आणि दोन्ही गावकरी इतर गावकऱ्यांच्या सोबत नदीकाठी येतात. नजरेसमोर मरून पडलेल्या मेंढ्या बघून बानूला अतीव दुःख होते. काय बोलावं क्षणभर कुणालाच सुचेना. सगळेच कसे सुन्न झाले होते.
आ कोण कुठला ह्यो म्हातारा आणि बानूच्या समध्या मेंढ्या मारून टाकल्या की यानं. ए बानू, काय करणार आहेस का आता?
आजा, अरे काय करावं आता? असं का केलं या म्हाताऱ्यानं? अरे तुमचा काय तंटा बिंटा झाला का काय? हा.
अरे खंडो, अरे का केलंस रे हे? हा, अरे किती जीव लावला होता तुझ्यावर आणि केसानं का आपला.
पाहून सीता म्हणाली,
हे प्रभू, हा कांचन मृग किती सुंदर आहे नाही? त्याचं अप्रतिम असं सुवर्ण रूप. आ हा हा, या मृगाचं चर्म किती विलोभनीय, किती सुंदर आहे.
सीताहरण देखावा.
हे सत्यप्रतिज्ञ प्रभू, या कांचन मृगाचा वध करून माझ्यासाठी त्याचं चर्म घेऊन यावं.
लक्ष्मणा, वनात राक्षस समुदाय संचार करीत आहे. बुद्धी, विवेक, बल आणि समय यांचा विचार करून सीतेचं रक्षण कर. मी या कांचन मृगाला मारून परत येईपर्यंत तू सीतेच्या रक्षणार्थ इथंच थांब.
आणि प्रभू श्रीराम आपलं धनुष्य धारण करून त्या कांचन मृगाचा पाठलाग करू लागले. परंतु तो चपळ कांचन मृग लांबच लांब उड्या मारत दूर पळू लागला. श्रीरामही त्याचा पाठलाग करता करता दृष्टीआड झाले. हरणाचं रूप धारण केलेला तो मायावी राक्षस मारीच होता. त्यानं श्रीरामाला चकवा दिला. तेवढ्यात श्रीरामांनी त्या कांचन मृगाचा अर्थात मारीच राक्षसाचा बाणानं वेध घेतला. बाण वळवी लागला. मायावी मारीचाने जाणीवपूर्वक श्रीरामांच्या आवाजात आरोळी ठोकली.
लक्ष्मणा, अरे लक्ष्मणा, धाव धाव लक्ष्मणा, माझे जीव धोक्यात आहे.
आदर्श मानला जाईल तेव्हा एकच नाव पुढे येईल आणि ते असेल भ्राता भरत.
बंधू, सारी प्रजा, सारी राजसभा आपल्या स्वागताला आतुर आहे. आपण अयोध्या नगरीच्या सिंहासनावर विराजमान व्हावं प्रभू.
हे अयोध्यावासी जनहो, केवळ आपल्या असीम प्रेमामुळेच आणि आशीर्वादामुळेच मी हा वनवासाचा काळ निभावून नेऊ शकलो. तुमच्या साऱ्यांचे प्रेमच मला इथे परत घेऊन आले. मी आपल्या सर्वांना वंदन करतो.
विमानतळाचा देखावा केलाय. अतिशय सुंदर असा विमानतळ तरुण मुलांनी केलेला आहे. चला वहिनी,
सादर करण्याच्या परंपरेस अनुसरून मंडळ यंदा सादर करीत आहे एक भक्तिमय पौराणिक देखावा.
ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे दैत्यराज हिरण्यकश्यप उन्मत्त झाला. तो स्वतःलाच ईश्वर समजू लागला. त्याने त्याच्या राज्यात होम हवन यज्ञ कर्मांवर बंदी आणली. विष्णू नारायणाचे कोणी नाव घेतले तर कडक शासन केले जात होते. या शिक्षांमधून त्याचा पुत्र प्रल्हादही वाचू शकला नाही. प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा भक्त होता.
चला चला, थांबू नका, चालत राहा, चालत राहा, चालत राहा. चला पुढे चला. चला पुढे.
तिचं ते अलौकिक रूप पाहून भस्मासूर हरखून गेला आणि तिच्याबरोबर नृत्य करू लागला. मोहिनी करेल त्याप्रमाणे हातवारे करून नृत्य करत असतानाच नृत्यामध्ये बेभान झालेल्या भस्मासुराचा फायदा घेत मोहिनी रूपातील विष्णूंनी स्वतःच्या मस्तकावर हात ठेवला. भस्मासुरानंही मोहिनीचं अनुकरण करत स्वतःच्या मस्तकावर हात ठेवला आणि भगवान शिवशंकरांनी दिलेल्या वराप्रमाणे स्वतःच स्वतःच्या मस्तकावर हात ठेवून क्षणात भस्मसात झाला.
काया जशी विरावी सांज छाया, नाही उरली मोह माया, ध्याते तुझसी गौरी तनया. तव ध्यान मम लोचनी गणेशा यावे या अंगणी, गणेशा यावे या अंगणी.
गणपती उत्सव अमरनाथ दर्शन नक हे केलेलं आहे, छान सजवलेलं आहे. असं आज अमरनाथला प्रत्यक्ष वातावरण तयार करायचा प्रयत्न केला आहे. नंदीच्या मुखातून त्या धारा वाहत आहेत, तर नंदी आहे शंभू महादेव शंकर दर्शन असं वातावरण तयार करायचं. गुहा आहे हे, उत्तम असा गुहा केली, लोक दर्शन घेतात असं दाखवलं. तर प्रत्यक्ष असं वातावरण केले गुहेचं. आणि हे अमरनाथ दर्शन.